हिमायतनगर ते पळसपुर डोलारी शिरपल्ली रस्ता हा गेल्या 3 ते 4 वर्षापासून पेंडिंग आहे. या कामाची सुरुवात 2022मध्ये झाली होती, परंतु आजपर्यंत संबंधित संभाजीनगरच्या एका सिद्दीकी कॉन्ट्रॅक्टनं कॉन्ट्रॅक्ट घेतला, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टदाराने आजपर्यंत काम न केल्याने या रस्त्यावरून आत्तापर्यंत बरेचसे किरकोळ अपघातसुद्धा झाले आणि आज दुचाकी तर सोडा, पायी चालणंसुद्धा अवघड झाले. गिट्टी टाकून ठेवली आणि काम केलं नाही. याकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन या रस्त्याच्या कामाची चौकशी करून संबंधित गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकून नव्याने रस्ता करण्याची येथील ग्रामस्थांच्या मागणीनुसार मी नागोराव शिंदे यांची तक्रारसुद्धा मंत्रालयात केली, परंतु त्याचा कोणी आणखीन आत्तापर्यंत इफेक्ट झाला नाही. त्याबद्दल माझी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण तात्काळ या पळसपूर रस्त्याची चौकशी करून संबंधित गुत्तेदारावर योग्य ती कार्यवाही करावी अशी माझी विनंती आहे.